स्वप्ननगरी आणि आपल्या भारताची राजधानी मुंबई. मुंबईमध्ये असलेला हा समुद्र अथांग असा हा आणि ह्या समुद्र किनाऱ्यावर असलेली चौपाटी आणि ह्या चौपाटीवर मिळणारे असंख्य असे हे चटपटीत चाटचे पदार्थ कधी खाल्ली आहे का तुम्ही? मुंबईच्या समुद्रकिनारी बसून मस्त असं हे चाटचे पदार्थ. या चाट पदार्थांपैकी असलेला एकमेव असा हा रगडापॅटीस इतका भारी लागतो म्हणून सांगू, गरमागरम असा. सध्याला तर आपल्याला मुंबईला जायला जमणार नाही, पण हाच रगडापॅटीस आपण घरी कसा बनवायचा ते पाहूयात. नमस्कार वाईटी फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. स्वप्न नगरी आणि आपल्या भारताची राजधानी मुंबई. मुंबई म्हणलं की आपल्याला अथांग असं समुद्र आठवतो आणि ह्या समुद्रकिनारी असलेली मस्त अशी चौपाटी आठवते आणि चौपाटीवर मिळणारी छान अशी चाटच्या रेसिपीज आठवतात. पहा, चाटचे असंख्य असे पदार्थ ह्या मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यावरती मिळतात. पहा, या चौपाटीवर, समुद्रकिनारी या चौपाटीवरती बसून हे चाटचे पदार्थ खाण्याची मजा खूपच न्यारी आहे. त्यामुळे आज आपण आपल्या स्वप्ननगरी आणि भारताची आपल्या राजधानी असलेल्या मुंबईमधील समुद्र किनाऱ्यावर असलेल्या चौपाटीवर मिळणारी रगडा पॅटीसची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. ज्या पद्धतीने या चौपाटीवर ही रगडापॅटीस मिळते, अगदी त्याच पद्धतीने आणि तीच पद्धत फॉलो करून आज आपण ही मुंबईमधील समुद्र किनाऱ्यावर असलेल्या चौपाटीवरील गरमागरम अशी ही मस्त चाटची रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे रगडापॅटीस. तर वायटी फॅमिली, तुम्हाला पण ही रेसिपी शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात मस्त अशी मान्सूनस्पेशलरेसिपी म्हणजे रगडापॅटीस. चला रेसिपीला सुरुवात करूयात. रगडापॅटीस बनवण्यासाठी लागतात ते म्हणजे पांढरे वाटाणे. हे पांढरे वाटाणे कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात किंवा डी मार्टला वगैरे मिळून जातात. हे पांढरे वाटाणे रात्रभर चांगले असे 7 ते 8 तास भिजत ठेवायचे आणि ह्या पाण्यातून ते चांगले उपसून काढायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कुकरला जवळजवळ चांगल्या 7 ते 8 शिट्ट्या देऊन, दणदणीत अशा चांगल्या 7 ते 8 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचे आहेत. पण शिजवताना ह्या पांढऱ्या वाटाण्यामध्ये हळद घालायची आणि मीठसुद्धा घालायची आहे. तर पहा, इथे आपण पांढरे वाटाणे रात्रभर भिजत ठेवले होते.
ते आता पाण्यातून छान असे उपसून काढले आहेत. आता हे दुसऱ्या पाण्याने चांगले असे स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर ह्याच्यामध्ये पाणी घालून हळद मीठ घालायचं आणि कुकरला 7 ते 8 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचे आहेत. पण हे वाटाणे शिजवताना अजून एक जिन्नस आपल्याला ह्याच्यासोबत शिजवायचा आहे, ते म्हणजे बटाटे. बटाटे इथे आपण 4 बटाटे घेऊन बटाटेसुद्धा आपण 4 हे कुकरला शिजवून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध असे रेसिपी शिकायची असतील तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, आपण बटाट्यामध्ये आणि वाटाण्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता ह्या वाटाण्यामध्ये आपण हळद घालत आहोत आणि मीठ घालत आहोत. प्रथम मीठ घालणार आहोत चवीसाठी आणि नंतर हळद घालणार आहोत. सोडा ह्याच्यामध्ये अजिबात घालू नका. सोडा घातल्याने काय होतं माहिती आहे का, वाटाणे तर तुमचे नीट व्यवस्थित शिजतील पण शरीराला सुद्धा सोडा हा खूप घातक आहे. तेव्हा सोडा हा घालू नका वाटाणे शिजवताना. त्यापेक्षा गरम पाण्यामध्ये वाटाणे रात्रभर भिजत ठेवा. वाटाणेच काय पण कोणतेही कडधान्य जर तुम्हाला भिजवायचं असेल ना तर गरम पाण्यामध्ये भिजत घाला, म्हणजे व्यवस्थितशीर असे भिजले जातात आणि जेव्हा कुकरला आपण हे बॉईल करतो तेव्हा हे सर्व कडधान्य व्यवस्थित असे मऊसूत शिजतात. तर पहा, आपण इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्याच्या नंतर हे वाटाणे आणि बटाटे कुकरला 7 ते 8 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचे आहेत. कुकरला 7 ते 8 शिट्ट्या देऊन हे वाटाणे शिजल्याच्या नंतर गॅस बंद करायचा, कुकर थंड होऊन द्यायचा आणि नंतर ह्याच्यातले वाटाणे बाहेर काढून घ्यायचे आहेत. आता गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे. कढई तापली की गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करायची. नंतर यामध्ये गरम झालेल्या ह्या तेलामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, एक चिरलेला कांदा ह्या तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा आहे ब्राउनिश होईपर्यंत. कांदा चांगला ब्राउनिश व्हायला लागला की यामध्ये एक टॅमॅटो चिरून घालायचा आहे. मोठा टॅमॅटो घ्यायचा, हा मोठा टॅमॅटो चिरलेला या कांद्यामध्ये घालायचा आहे आणि कांदा आणि टॅमॅटो एकत्रित असं हा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. ह्या तेलामध्ये व्यवस्थित असा कांदा आणि टॅमॅटो परतता परतताच ह्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्याच्या नंतर यामध्ये गरम मसाला तसेच लाल मिरची पावडर घालायची आहे आणि धणे पावडर घालायची, जिरे पावडर घालायची आणि पुन्हा हा कांदा टोमॅटो चांगला असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हा मसाला खूप इम्पॉर्टंट आहे पहा. आता ह्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून आपल्याला चाट मसाला घालायचा. चाट मसाला घातल्याच्या नंतर पुन्हा हा कांदा टोमॅटो चांगला असा तेलामध्ये परतून घ्यायचा. ह्याच्यामध्ये हिरवीगार छान चिरून धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची. जे आपण कुकरला वाटाणे शिजवलेले होते ते वाटाणे ह्या मसाल्यामध्ये घालायचे आहेत फोडणीला आणि चांगले असे एकजीव करून घ्यायचे, चांगले असे परतून घ्यायचे आहेत यामध्ये. पहा किती छान असे शिजलेले आहेत. आता पुन्हा वरतून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर अशी घालायची आहे. अर्धा ग्लास ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. थोडा वेळ ती उसळ उकळती आहे, वाटाण्याची उसळ. आता तोपर्यंत काय करायचं की आपल्याला जे आपण बटाटे जे उकडून घेतले होते हे बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहेत. बटाट्याचे साल आपण ह्या उकडलेल्या चार चांगल्या अशा पद्धतीने साल काढून घेतले. आता हे बटाटे एका स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे आहे. वाटाण्याची छान अशी आपली उसळ पहा मस्त अशी दणदणीत उकळी आलेली आहे. चवीसाठी मीठसुद्धा ह्याच्यामध्ये घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आणि मंद गॅसवरती हे वाटाणे थोडा वेळ होऊन द्यायचे आहेत. आता स्मॅशरनी बटाटे चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत. खिसणीने खिसले तरी चालेल, नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही आहे. बटाटे अशा पद्धतीने चांगले असे स्मॅश करून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. या मसाल्यांपैकी आपल्याला गरम काळा मसाला घालायचा आहे अर्धा टेबलस्पून, तसेच चाट मसाला घालायचा आहे अर्धा टेबलस्पून, गोडा गरम काळा मसाला घालायचा आहे अर्धा टेबलस्पून, चवीसाठी मीठ घालायचे, हळद घालायची आणि ब्रेड क्रम्स घालायचे आहेत त्याच्यामध्ये 1/4 कप असं हे ब्रेड क्रम्स घातल्याच्या नंतर संपूर्ण असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे याचा. आता ह्याचे छान छोटे छोटे असे कटलेट्स बनवून घ्यायचे आहेत. पहा ज्या पद्धतीने मुंबई चौपाटीवरती हे रगडापॅटीस मिळतात अगदी त्याच पद्धतीने आणि तीच पद्धत फॉलो करून आपण हे रगडापॅटीस बनवत आहोत. पहा मस्त अशा पद्धतीने आपण ह्या पॅटीसला चांगले असे आकार दिलेला आहे. हा आकार तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा तुम्ही ठरवू शकता, पण मुंबईच्या समुद्रकिनारी असलेल्या चौपाटीवर हे जे पॅटीस बनतात ना, हे रगडापॅटीस बनवतात ना, ते ह्याच आकाराने हे पॅटीस बनवले जातात. पहा तर पहा आपला रगडासुद्धा मस्त असा तयार झालेला आहे. आता हा स्मॅशरने थोडासा असा स्मॅश करून घ्यायचा आहे. स्मॅशरने स्मॅश करून घेतल्याच्या नंतर रगडा मी साईडला असा ट्रान्सफर केला. आता एक ग्रिल पॅन घ्या किंवा साधा पॅन असेल ना तुमच्याकडे तो घेतला तरी चालेल. त्याच्यावरती तेल घालायचं आहे. तेल तापलं की गॅसची फ्लेम ही थोडी लो टू मीडियम करायची आणि यामध्ये अशा पद्धतीने हे बटर सगळं असं चोळून घ्यायचं आहे. आणि ह्या बटरवरती हे जे पॅटीस आपण बनवलेले आहेत हे पॅटीस दोन्हीकडनं छान असे लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती दोन्हीकडनं चांगले असे फ्राय करायचे आहेत. तुम्ही डीप फ्रायसुद्धा ह्याला करू शकता, नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही. पण रगडा पॅटीसचे जे पॅटीस असतात ते ह्याच पद्धतीने फ्राय केले जातात, म्हणून आपण ह्याच पद्धतीने हे फ्राय करत आहोत. तर पहा, आपण दोन्ही साईडनी असे हे पॅटीस चांगले असे फ्राय करत आहोत. आणि एक सांगू का, हे पॅटीस बनवताना आहे ना बाहेर मस्त असा धो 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 पाऊस पडतोय पहा, त्याच्यामुळे हे पॅटीस बनवण्याची जी काही आनंद आहे ना हा द्विगुणित असं झालेला आहे. आणि ह्या पावसामध्ये गरमागरम मस्त असं हा रगडा पॅटीस खाण्याची काही मज्जाच न्यारी आहे, आनंदच वेगळा आहे पहा. तर पहा, आपले हे दोन्ही असे रगडा पॅटीस छान असे तयार झालेले आहेत, पॅटीससुद्धा तयार झालेले आहेत. आपले गॅस दोन्हीकडचे बंद केलेले आहेत. आता आपण मस्त असा हा रगडा सर्व करत आहोत, त्याचबरोबर आपण पॅटीससुद्धा सर्व करत आहोत. ह्या पॅटीससोबत एक हिरवी चटणी असते, म्हणजे आपली पुदिन्याची चटणी असते, तसेच चिंच खजूर गुळाची चटणी असते, तसेच शेवई असतात, तसेच कांदा असतो, कोथिंबीर असतात, टॅमॅटो असतात. आता इथे ना मी टॅमॅटो थोडासा स्किप केला आहे, कारण टॅमॅटो ऑलरेडी माझ्याकडे संपले होते, त्याच्यामुळे टॅमॅटो इथे मी घातलेला नाही आहे. पण जे बाकीचे पदार्थ म्हणजे हिरवी चटणी पुदिन्याची, तसेच चिंच खजूर गुळाची चटणी आणि मस्त असा हिरवीगार कोथिंबीर, कांदा, 0 नंबरची शेवई, हे पॅटीस आणि रगडा, आहा इतकं मस्त झालं आहे म्हणून सांगू ना. आणि त्यातल्या त्यात बाहेर पाऊस पडतोय पहा. तर पहा, अशा पद्धतीने आपले हे मुंबईच्या समुद्रकिनारी जी चौपाटी आहे त्या चौपाटीवर मिळणारी जी रगडा पॅटीस आहे ती रगडा पॅटीस आपली ही तयार झालेली आहे. पहा, मस्त असे गरमागरम हे पॅटीस आणि छान अशी ही जी आहे ना ही चटणी आहे पुदिन्याची, ही चिंच गूळ खजूरची चटणी, तसेच 0 नंबरची शेवई, कांदा, कोथिंबीर, रगडा, हा हा क्या बात है. तर मस्त अशी ही आपली तयार झालेली आहे रगडा पॅटीस. छान अशी चाटची रेसिपी आपली तयार झालेली आहे. आता ही सर्व पण मस्त अशी करतात पहा. सर्व पण आपण ज्या पद्धतीने मुंबईच्या चौपाटीवर म्हणजे मुंबईमधील समुद्रकिनाऱ्यावर चौपाटीवर मिळणारी ही जी रगडा पॅटीस ज्या पद्धतीने आहे सर्व करतात ना, अगदी त्याच पद्धतीने मी मस्त अशी तुम्हाला सर्व करून दाखवत आहे. तर पहा, अशा पद्धतीचा एक बाऊल घेतात. ह्या बाऊलमध्ये छान अशी हा जो रगडा आहे तो रगडा प्रथम घालतात. नंतर ह्याच्यावरती पॅटीस अशा पद्धतीने पॅटीस ठेवतात पहा. पॅटीस ठेवल्याच्या नंतर यावरती छान असा कांदा आहे ना, कांदासुद्धा वरतून असा घालतात. नंतर यावरती नंतर यावरती मस्त अशी हिरवीगार छान अशी झणझणीत अशी ही पुदिन्याची चटणी घालतात. नंतर आंबट गोड अशी ही जी चिंच गूळ खजूरची जी चटणी आहे ही सुद्धा ह्याच्यावरती अशा पद्धतीने घालतात. नंतर वरतून छान अशी कोथिंबीर घालतात आणि नंतर ही 0 नंबरची जी शेव आहे ही 0 नंबरच्या शेवनी असं गार्निश केलं जातं पहा. आणि नंतर मग ही आपल्याला खाण्यास देतात. तर अशा पद्धतीने ही मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यावर चौपाटीवर ही रगडापॅटीस सर्व केली जाते. मी तुम्हाला इथे खाऊन दाखवते थोडीशी. तर वायटी फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही आपली मस्त अशी मान्सूनस्पेशलरेसिपी? आवडली का तुम्हा सर्वांना? आवडलीच असणार हो, कारण आहे ना चाट कुणाला आवडत नाही, चाट प्रत्येकाला हा चाट हा आवडतच असतो. तर वायटी फॅमिली, आजची ही मान्सून स्पेशल अशी रेसिपी रगडापॅटीस तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही पण ही मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यावर चौपाटीवर मिळणारी ही रगडा पॅटीसची रेसिपी नक्की घरी पण बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यावर चौपाटीवर मिळणारी ही रगडा पॅटीसची ही चाटची रेसिपी आज आपण बनवलेली आहे, ही तुम्हाला कशी वाटली ते. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण अशी रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध असे रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या.
मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Have a good day.